नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत एक अप्रतिम कथा. इतरांना मदत केल्याने आपल्याला काय मिळतं हे या कथेत आपण बघणार आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. आजच्या कथेचे नाव आहे परोपकाराचे फळ. एकदा आमचा Bodhisattva ब्राह्मण कुळात जन्मला होता. वयात आल्यावर ऋषिवेशाने तो हिमालयावर राहत असे. तेथे त्याचे पुष्कळ शिष्य होते. एका वर्षी हिमालयावर भयंकर उन्हाळा सुरू झाला व त्यामुळे पाण्याचे झरे वगैरे आटून गेले. मृगाधिक प्राण्यांना पाणी मिळण्याची फार अडचण होऊ लागली. तेव्हा Bodhisattva च्या शिष्यांपैकी एका तपस्व्याने एक लाकडाची मोठी दोनी करून तेथील पशूंना पाणी पाजण्यास सुरुवात केली. पण त्यामुळे त्याला फलमुळे आणण्यासाठी अवकाश मिळेनासा झाला व उपाशी पोटीच पशूंना पाणी पाजण्याची पाळी आली. तथापि त्याने आपला प्रयत्न न सोडता सर्व श्वापदांची तृप्ती करण्याचा क्रम तसाच पुढे चालविला. ते पाहून पशूंनी, हा तपस्वी आमच्यासाठी फार कष्ट सहन करीतो, तेव्हा याचे उपकार फेडणे अत्यंत आवश्यक आहे असा विचार करून सर्वानुमते हा ठराव पास केला. आजपासून जो प्राणी येथे पाणी पिण्यास येईल त्याने रिकामे न येता आपल्या सामर्थ्याप्रमाणे एक तरी मनुष्योपभोगाला योग्य असे फळ घेऊन यावे, रिक्त हस्ते येऊ नये. दुसऱ्या दिवसापासून Bodhisattva च्या आश्रमात फळांचे नुसते ढीग पडू लागले. पाचशे तपस्व्यांना दुसऱ्या ठिकाणी फलमुळांचा शोध करण्यास जाण्याऐवजी तेथल्या तेथे आहार मिळू लागला व त्यामुळे त्यांच्या तपश्चर्येला मोठी मदत झाली. त्या तपस्व्याच्या कृत्याने Bodhisattva खुश होऊन आपल्या शिष्यगणाला म्हणाला, तपस्वी हो, परोपकाराचे फळ लक्षात ठेवण्यासारखे आहे. आमच्यापैकी एकाने परोपकारार्थ आपला देह झिजविल्यामुळे आमच्या तपश्चर्येला पुष्कळ मदत झाली आहे. म्हणून परोपकार करण्यास आपण सदोदित झटले पाहिजे. धन्यवाद. तर मंडळी, ही होती कथा परोपकाराचे फळ. या कथेचा संदेश खरंच खूप सुंदर आहे. आपलं खरं धन आणि समाधान इतरांना दिलेल्या मदतीतच दडलं आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक, कमेंट करून तुमचं मत सांगा आणि कथा आवडली असेल तर आपल्या मित्रांसोबत जरूर शेअर करा. अशाच आणखी प्रेरणादायी बोधकथा ऐकण्यासाठी Shrutikaarला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या कथेसह. तोपर्यंत शांती, प्रेम आणि परोपकाराच्या मार्गावर चालत रहा.